प्रेम कधीही, कुठंही, कुठल्याही वयात होऊ शकतं या संकल्पनेवर आधारित गुलकंद हा नवा मराठी चित्रपट 1 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. ट्रेलरने प्रेक्षकांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाली असून हलके फुलके विनोद आणि भावनांचा गुलकंद घेऊन हा चित्रपट सिनेरसिकांना एक गोड अनुभव देणार आहे. प्रेम कधीही, कुठंही, कुठल्याही वयात होऊ शकतं या एकाच संवादानं प्रेक्षकांच्या मनात घर करणाऱ्या गुलकंद चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून या चित्रपटाबद्दलची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि वेट क्लाउड प्रॉडक्शन्स प्रस्तुत आणि सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाखाली तयार झालेल्या गुलकंद या चित्रपटात सई ताम्हणकर, समीर चौगुले, प्रसाद ओक, ईशा डे, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत आणि शार्विल आगटे यांसारख्या दमदार कलाकारांच्या भूमिका आहेत. कथा आहे दोन कुटुंबांची. ढवळेंची मुलगी मीनाक्षी आणि मानेंचा मुलगा ओंकार यांच्या लग्नाच्या निमित्तानं ही दोन कुटुंब एकत्र येतात. पण या भेटीतच एक नवीन अनपेक्षित नातं जन्म घेतं. आता या गुंतागुंतीतून काय गोंधळ निर्माण होतो आणि त्यातून सुटका होते का, हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना 1 मे पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. गुलकंद हा चित्रपट म्हणजे नात्यांमधील गुंतागुंत, हळव्या भावना, हास्य आणि गोडवा यांचा सुंदर मिलाफ आहे. चित्रपटातील चंचल आणि चल जाऊ डेटवर ही दोन गाणी सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये आहेत. मंदार चोळकर, अविनाश विश्वजित, आनंदी जोशी, रोहित राऊत, वैशाली सामंत आणि अवधूत गुप्ते यांच्या सृजनशीलतेचा संगम या गाण्यातून प्रेक्षकांना जाणवतो. दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांचं म्हणणं आहे की जेव्हा नातं एकसुरी होतं तेव्हा त्यात गोडवा टिकवणं महत्त्वाचं ठरतं आणि हाच गोडवा गुलकंदमध्ये अनुभवता येईल. तर निर्माता संजय छाबरिया म्हणतात, हा चित्रपट म्हणजे प्रेक्षकांसाठी एक खास सिनेमॅटिक गिफ्ट आहे, जो संपूर्ण कुटुंबानं एकत्र पाहावा असाच आहे. गुलकंदच्या माध्यमातून सगळ्या वयोगटातील प्रेक्षकांना प्रेम, नातं आणि हास्य यांचा गोडसर गुलकंद अनुभवायला मिळणार यात शंका नाही.